नमस्कार, मी प्रीती माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता आपण आलेलो आहोत हिंदमाता दादर येथील सुप्रसिद्ध अशा प्राची फॅशन या साड्यांच्या शोरूममध्ये. प्राची फॅशनमध्ये नेहमीच होलसेल रेटमध्ये साड्या मिळतात, पण आता त्यांनी त्यावरही एक सुंदर ऑफर चालू केलेली आहे, मान्सूनचा धमाकेदार सेल. हो, प्राची फॅशनमध्ये चालू आहे मान्सूनचा धमाकेदार सेल. ह्या सेलमध्ये तुम्हाला सुंदर सुंदर साड्या अतिशय कमी रेटमध्ये मिळणार आहेत. तर आता वेळ न घालवता आपण साड्या बघायला सुरुवात करूया. आता आपल्याला दादा दाखवतील प्राची फॅशनमध्ये मान्सूनसाठी काय ऑफर चालू आहे ते. तर दादा, आम्हाला दाखवा ना जरा.
नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे तुमच्यासाठी. तर मी मान्सून सेल तो आपला 1 जूनपासून सुरू झालेला आहे, ते 15 ऑगस्टपर्यंत आपला मान्सून सेल असेल. तर या सेलमध्ये तुम्हाला काही साड्यांवरती 10 ते 15%, काही साड्यांवरती 50% आणि खूप सारे असे कलेक्शन आले फ्रेश मालावरती. तुम्हाला मी काही व्हरायटी आहे माझ्याकडे, ती पण तुम्हाला दाखवते. तुम्ही एक एक पॅटर्न पाहू शकता. हे पाहू शकता पॅटर्न एकदम मलाई सिल्क क्वालिटीमध्ये पाहू शकता, सोबरमध्ये कॉन्ट्रास्ट पदर आहे, गोंडा पल्लो आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर पण दिलेले आहे आणि प्लेन बॉर्डर. पुन्हा सोबर पाहिजे असेल तर सुंदर असं पॅटर्न आहे, जे की मार्केटमध्ये 1500-1600ला विकतात, ते आपल्याकडे प्राची फॅशनमध्ये मान्सून धमाका ऑफर सेलमध्ये फक्त 1000 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला वस्तू बघायला भेटेल. त्यामुळे तुम्हाला कलर्स वगैरे पण अवेलेबल आहेत. प्रत्येक पॅटर्नमध्ये 5-5 6-6 कलर्स तुम्हाला असे पाहायला भेटतील. व्हिडिओमध्ये मी सर्व कलर तर दाखवू शकत नाही, पण लिमिटेड कलरमध्ये काय पॅटर्न आहे ते दाखवू शकतो. हे तुम्हाला फक्त 1000 रुपयाला भेटून जाईल. त्यामुळे तुम्हाला वर्क पाहिजे असेल तर ते पण माझ्याकडे भेटून जाईल. हे पण तुम्हाला फक्त 1000च्या रेंजमध्ये, म्हणजे दोन्ही पॅटर्न तुम्हाला प्लेनमध्ये पाहिजे असेल किंवा भरलेले पाहिजे असेल बनारसीमध्ये, हे तुम्ही शालूमधला तरी चालेल याला. आणि बनारसी पॅटर्न कुणाला लग्नामध्ये कमीमध्ये शालू हवा असेल तो पण आपल्याकडे हे 1000 रुपयाच्या रेंजमध्ये पूर्ण 1000 रुपयाला.
1000 रुपयाला ही साडी?
कॉन्ट्रास्ट पदर आहे, गोंडा पल्लो आहे, पूर्ण साडीवरती मोराची डिझाईन बनवलेली आहे, बुट्टी पण आहे, स्टोनचं काम केलेलं आहे साडीवरती. आणि फॅब्रिक पण एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, अंगाला चापून चोपून बसेल आणि कंटाळा येणार नाही अशी वस्तू, दिवसभर घालू शकता तुम्ही. त्यामुळे तुम्हाला डिझाईन अलग पाहिजे, कलर्स अलग पाहिजे, ते पण तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील. कलर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये, जेणेकरून ब्रायडलच्या हिशोबाने जे कलर लागतात ते सर्व कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. हे बघा, कलर पण सुंदर आहेत कलर, आणि बॉर्डरला कॉन्ट्रास्ट अलग अलग हवा असेल तो पण आहे यामध्ये. आणि खूप सारी व्हरायटी आहे, म्हणजे 1000 रुपयाच्या रेंज, जे करून हे मार्केटमध्ये 1800 2000च्या रेंजमध्ये विकतात, ते आपल्याकडे प्राची फॅशनमध्ये फक्त 1000 रुपयाच्या रेंजमध्ये. हे पण पॅटर्न पाहू शकता तुम्ही. त्यामध्येच हे बघा, हे मार्केटमध्ये 2500 ते 3000ला विकतात. हे पण शालू म्हणून तुम्ही काही लोक घेतात, काही असेच छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी हवे असेल त्यासाठी घेतात. हे पण पॅटर्न सुंदर आहे. हे पण आपल्या पुढे 1200-1500च्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला बघायला भेटेल. त्यामध्ये तुम्हाला जास्त स्टोन नको असेल तरी पण पाहू शकता. साखरपुड्याच्या हिशोबाने हा कलर पण सुंदर आहे, ग्रीन कलर खूप चालतो. हे पण पाहू शकता, पूर्ण साडी भरलेली ओलावर सेल्फमध्ये. आपण खाली बघितलं कॉन्ट्रास्टमध्ये, आता हे सेल्फमध्ये. पल्लू पण सुंदर आहे, बॉक्स टाईप पल्लू आहे, पूर्ण ओलावर बुट्टी आहे साडीवरती. आणि ही फक्त आपल्याकडे प्राची फॅशनमध्ये 2000 रुपयाला पडेल आपल्याला. जे करून तुम्हाला या भावामध्ये कोणीही देणार नाही. साखरपुड्यासाठी मेन कलर आहे ग्रीन कलर, सुंदर कलर आहे आणि क्वालिटी पण एकदम प्रीमियम क्वालिटी, ओरिजिनल आहे. असे वस्तू पण पाहू शकता तुम्ही. बॉर्डर पण सोबर बॉर्डर, जे करून पिनअप करू शकता, वन साईड घेऊ शकता, 2 in 1 sari आहे.
एकदम सॉफ्ट आणि हलकी साडी आहे आणि 2000 मस्तच साडी आहे ही, खूप छान.
हे म्हणजे मुली पण घालू शकतात, आई लोकं पण घालू शकता, कोणी वापरू शकता असे. आणि जे करून मार्केटला हे जर भाव काढायला जाल तर तुम्ही 3-3.5 हजाराच्या खाली तुम्हाला कोणी देणार नाही. आपल्याकडे मान्सून सेलमध्ये धमाका ऑफरमध्ये 2000पासून स्टार्टिंग आहे यामध्ये. त्यामुळे तुम्हाला डिझाईन अलग पाहिजे अशा अलग अलग डिझाईन पण आहेत, त्या पण पाहू शकता. सुंदर असे कलर पण तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील. आणि पॅटर्न पण पहा तुम्ही, असे अलग अलग पॅटर्न आहेत. हे बघा, हे झुमका पॅटर्न बोलतात त्याला. झुमका टाईपमध्ये अशी डिझाईन बनवली. बॉर्डर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी बॉर्डर आहे. पदर पण पाहू शकता, छान असा पदर दिलेला आहे पूर्ण ऑल ओव्हर लास्टपर्यंत. असं नाही की पदरापर्यंत डिझाईन दिली, लास्टपर्यंत डिझाईन दिलेली आहे. आणि सर्व तुम्हाला मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये अशा वस्तू फ्रेश मालावरती तुम्हाला डिस्काउंट दिलं जाईल. काही पॅटर्नवरती 10 ते 15% डिस्काउंट आहे, काही पॅटर्नवरती 50% डिस्काउंट, असे अलग अलग पॅटर्ननुसार तुम्हाला डिस्काउंट दिलं जाईल. त्यामध्ये डार्क कलर, त्याप्रमाणे लाईट कलर हवे असेल ते पण भेटेल. हे तुम्हाला सेल्फमध्ये बघितलं, त्यामुळे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे ना, हे कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे माझ्याकडं त्यामध्ये. आणि यामुळे तुम्ही पाहू शकता कलर कॉम्बिनेशन पण पाहू शकता, एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघा, कॉन्ट्रास्ट पण छान दिलेला आहे यामध्ये. आणि बॉर्डर यामध्ये छोट्या मोठ्या सर्व बॉर्डर आपल्याकडे अवेलेबल आहेत. कुणाला मोठी आवडते, कुणाला छोटी आवडते. बुट्टीमध्ये पण पाहू शकता तुम्ही, ही बुट्टी सोबर बुट्टी दिली. यामध्ये मोठी बुट्टी हवी असेल ती पण आहे माझ्याकडे, ते पण भेटून. आता हे व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवू शकत नाही, त्या हिशोबाने तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला खूप सारी व्हरायटी तुम्हाला दाखवली जाईल आणि खूप सारं कलेक्शन आहे. हे आपल्याकडे फक्त 2500च्या रेंजमध्ये अशी वस्तू बघायला भेटेल, जे की करून मार्केटला 4000च्या खाली कोणीही देणार नाही तुम्हाला. हे आपल्या प्राची फॅशन मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये फक्त 2500च्या रेंजला. आणि ही धमाका ऑफर तुम्हाला 1 जूनपासून ते 15 ऑगस्टपर्यंत राहील, तर तुम्ही लवकरात लवकर या. खाली पाहिल्याप्रमाणे हे बघा, हे पण पॅटर्न तुम्ही अलग पॅटर्न आहे, त्यामध्ये म्हणजे डिझाईन अलग दिलेलं आहे, कॉन्ट्रास्ट अलग, कलर युनिक, कुणाला ग्रीन, कुणाला मोरपिसी, कुणाला पिंक, अलग अलग चॉईसनुसार अलग अलग पॅटर्न आहेत यामध्ये. आणि हा पॅटर्न तुम्हाला, हे पॅटर्न मी सेलमध्ये दाखवतो, एक पण तुम्हाला खराब येणार नाही का डिफेक्ट येणार नाही. फ्रेश क्वालिटीवरती तुम्हाला सेल दिला जाईल. आणि याचा ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही, पाहू शकता ब्लाऊज पण पूर्ण ब्रॉकेटचा भरलेला ब्लाऊज आहे.
असा.
जरी हा सेल असेल, मान्सून सेल, तरी मध्ये ह्याच्यामध्ये विशेष असं आहे की एकही डॅमेज पीस ह्याच्यामध्ये नाही आहे, सगळे नवीन पीस आहेत, त्याच्यावर त्या पीसवर तुम्हाला सेल मिळणार आहे.
आणि मेनमध्ये हा ब्लाऊज पण तुम्ही पाहू शकता. ब्लाऊजच नुसता तुम्हाला 500-600 रुपयाचा ब्लाऊजच या साडीवरती दिलेला आहे. आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, पूर्ण साडी भरलेली आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, सुंदर असा ब्लाऊज आहे. आणि मेनमध्ये ह्यामध्ये माझ्याकडे 15 ते 20 डिझाईन पण तुम्हाला पाहायला भेटतील. आणि प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला कलर्स वगैरे अलग अलग 5-5 6-6 कलर्स तुम्हाला माझ्याकडे अवेलेबल आहेत. आणि फ्रेश मालावरती तुम्हाला हे सर्व डिस्काउंट दिले जाईल. आणि अलग अलग व्हरायटीवरती 10 ते 15%, काही व्हरायटीवरती 50% डिस्काउंट आहे. शालू टाईपमध्ये सुंदर असं पॅटर्न आहे. हे बघा, साऊथ टाईपमध्ये पॅटर्न आहे, म्हणजे साऊथ टाईप शालू पण बोलू शकता तुम्ही. आता नवीन शालू निघालेले आहेत हे. पहिले कसे कॉन्ट्रास्ट शालू यायचे, बंपर शालू बोलायचे त्याला, त्यापेक्षा हे थोडे वेगळे शालू आहेत. पूर्ण साडी ओलावर भरलेली आहे शालूमध्ये, पाहू शकता तुम्ही. सोबर अशी डिझाईन आहे, जास्त झगमग पण नाही, कलर पण सुंदर आहे. आणि दुसरे पण कलर आहेत, 10 ते 15 डिझाईन आहेत. आणि हे फक्त आपल्याकडे प्राची फॅशनमध्ये 3500च्या रेंजपासून स्टार्टिंग आहे. त्यामध्ये कमीवाले पाहिजे तुम्हाला 1000वाले पण मी दाखवले शालू. त्यामध्ये पण डिझाईन तुम्हाला 15 ते 20 डिझाईन, खूप सारे डिझाईन आहेत माझ्याकडे. आणि हे मार्केटमध्ये 7 ते 8 हजाराच्या रेंजला विकतात. आपल्या प्राची फॅशनमध्ये मान्सून सेलमध्ये फक्त 3500पासून अलग अलग व्हरायटी आहे. यामध्ये काही पॅटर्नमध्ये 10% डिस्काउंट, तर काही पॅटर्नमध्ये 15%, 50% पण आहे त्यामध्ये. आता तुम्ही शालू बघितले, त्याचप्रमाणे फॅन्सी पैठणी पाहू शकता तुम्ही. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर कॉपर जरीची बुट्टीचं काम आहे. पदर पण पाहू शकता, विनाकारी पदर आहे, खाली कटवर्क बॉर्डर, लेस बॉर्डर. हे आता ट्रेंडिंगला खूप चाललेलं आहे लेटेस्टला, आता सध्या खूप डिमांड आहे याची. हे मार्केटला पाहू शकता 2200-2500च्या खाली तुम्हाला कोणी देणार नाही. हे आपल्याकडे प्राची फॅशनमध्ये 1200-1500पासून यामध्ये स्टार्टिंग आहे. वेगवेगळी कलर डिझाईन अलग अलग यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. खूप सारे कलर्स आहे. फॅन्सी पैठणी पण बोलू शकता आणि छान पॅटर्न आहे. कलर पण पाहू शकता. हळदीला कुणाला हवा असेल तर कलर सुंदर आहे. हे पण पाहू शकता, डोला सिल्कमध्ये निऑन कलर आहे, थोडा मल्टी कलर, युनिक कलर. नेहमी कस्टमर लाल, हिरवा, पिवळा असे कस्टमर म्हणजे कलर पाहून कंटाळले असतील तर थोडा युनिक कलर पाहू शकता तुम्ही. आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे आणि क्वालिटी पण प्रीमियम ओरिजिनल क्वालिटी देणार तुम्हाला. रेखा पॅटर्न हे पण पाहू शकता, सुंदर असं. हे गोल्डनमध्ये पण खूप खास खास म्हणजे छान चाललेलं आहे पॅटर्न. यामध्ये अलग बुट्टी आहे, डिझाईन तुम्हाला भेटेल बघायला. बॉर्डर पण पाहू शकता, पूर्ण साडीचे क्वालिटी बघा तुम्ही, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. हे आपल्याकडे फक्त 2000पासून 2000ला भेटून जाईल ही आपल्याकडे फक्त. यामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला जाल तर 3-3.5 हजारच्या खाली कोणी देणार नाही. ते आपल्याकडे 2000च्या रेंजमध्ये वस्तू पाहायला भेटेल. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे आणि हे रेखा पॅटर्न तुम्ही कधी पण आल्यानंतर बोला रेखा पॅटर्न बोलल्यावर तुम्हाला हे पॅटर्न भेटून जाईल. किंवा तुम्ही व्हिडिओ बघताना स्क्रीनशॉट काढून ठेवा, तो आम्हाला अवश्य दाखवा, आम्ही त्यामध्ये मला असेल तर तुम्हाला दाखवून देऊ. आणि लवकरात लवकर या, माल राहत नाही. तर अलग डिझाईन पण आहे रेखा पॅटर्नमध्ये.
हे बघा, सुंदर असं ओलावर बुट्टीचं पण काम केलेलं आहे. सेल्फ जरी आहे छान अशी, याला पिंक जरी पण बोलतात, रेखा पॅटर्न पण बोलतात, असं म्हणजे अलग अलग नावे आहेत पॅटर्नची. छान असं पॅटर्न आहे, फक्त 2000 रुपयाला आपल्याला पडेल हे. आणि क्वालिटी पण ओरिजिनल आहे, अशी काय नाही कॉपी केलेली नाही आहे. त्यामध्ये पण पाहू शकता डोला सिल्कमध्ये ओलावर लेरिया टाईपमध्ये डिझाईनचं काम केलेलं आहे. कॉन्ट्रास्ट पण युनिक दिलेलं आहे. खाली हत्तीची एलिफंटची डिझाईन दिलेली आहे, ती पण पाहू शकता. युनिक डिझाईन आहे, थोडी नेहमीच्या बॉर्डरपेक्षा थोडी वेगळी बॉर्डर, यामध्ये डबल बॉर्डर दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे छोटी पण पिनअप करू शकता, तुम्हाला मोठा पाहिजे मोठा पिनअप करू शकता. आणि मुलींच्या हिशोबाने हा पदर तुम्ही पाहू शकता, बॉक्स टाईप पल्लू आहे. यंग जनरेशनच्या हिशोबाने हा पल्लू बनवलेला आहे. पल्लूवरती स्टोनचं काम केलेलं आहे, पूर्ण हेवी स्टिच केलेलं आहे स्टोन. आणि गोंडा पल्लू पण दिलेला आहे, गोंडा पण दिला आहे पल्लूला. म्हणजे फॅन्सी टाईपमध्ये पण आहे आणि ट्रेडिशनल टाईपमध्ये पण आहे. कॉन्ट्रास्ट पण दिले आणि फॅन्सी पण दिली. डोला सिल्कमध्ये म्हणजे ह्याच फॅब्रिकमध्ये तुम्हाला अशी डिझाईन अलग डिझाईन बघायला भेटतील. हे बघा, बुट्टीचं पण काम केलं आहे, आतमध्ये विनाकारी बुट्टी आहे, स्टोन वर्क आहे, जरी आहे, पूर्ण पदरावरती विनाकारी काम केलेलं आहे, बॉर्डरवरती पदरावरती. इकडे बघा, ही पूर्ण साडी पण ऑल ओव्हर भरलेली आहे. आणि असे पॅटर्न आपल्याकडे तुम्हाला 2500-3000 पासून भेटून जातील. यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर भरलेली पॅटर्न आहे. डोली डिझाईन बोलतात, ही पाहू शकता. डोला डिझाईनमध्ये लग्नाचे जी डिझाईन ती बनवलेली आहे पूर्ण. दांडिया टाईपमध्ये खेळताना वगैरे अशा टाईपमध्ये डिझाईन बनवली. त्यावरती तुम्हाला स्टोन वर्कचं हेवी स्टिच केलेलं काम आहे स्टोनचं, म्हणजे ते स्टोन निघणार नाही किंवा काळे पण पडणार नाही, त्याची guarantee आहे स्टोनची. हे पाहू शकता सेल्फमध्ये छान असं पॅटर्न आहे. हे पण युनिक कलर आहे, जास्त झगमग पण नाही आहे, सोबर कलर आहे. ह्याचा पण पदर पाहू शकता, पूर्ण जास्त म्हणजे स्टोनचं थोडं जास्त काम केलेलं आहे. कोणाला कमी काम आवडतं, कोणाला जास्त आवडतं, त्या हिशोबाने थोडं जास्त स्टोनचं काम केलं पदरावरती, बॉर्डरवरती, आतमध्ये बुट्टीमध्ये पण केलेलं आहे, पाहू शकता. आणि 3500 तुम्हाला भेटून जाईल यामध्ये पॅटर्न. आणि मध्ये कलर्स वगैरे 6-7 कलर्स पण अवेलेबल आहेत. डिझाईन पण खूप सारे आहेत, 10 ते 15 20 25 डिझाईन तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील. हे बघा, ओरिजिनल पॅटर्न देणार तुम्हाला, प्रीमियम क्वालिटी. थोडी बुट्टी बुट्टी बघितली लोक, बुट्टी कुणाला बुट्टी आवडत नाही, तर हे थोडं युनिक पॅटर्न आहे, चेक्स टाईपमध्ये बनवले. बॉर्डरला फ्लॉवर ची डिझाईन बनवली, छोटी मोठी दोन्ही बॉर्डर दिलेले आहेत त्यामध्ये. म्हणजे पिनअप करताना छोटा करू शकता, मोठा करू शकता. स्टोन वर्कचं काम केलं आहे. पदर पण पाहू शकता, पदरावरती पण स्टोन वर्कचं काम केलेलं आहे पूर्ण पदरावरती. अच्छा, साडी पण एकदम क्वालिटी पण एकदम सॉफ्ट क्वालिटी आहे, एकदम लाईट वेट क्वालिटी. 3-3.5 हजारापासून अशी वस्तू तुम्हाला येऊन जाईल, जे की मार्केटला 7-8 हजारच्या रेंजला विकतात. आता आरीवर्कचं ब्लाऊज बनवून घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला नुसतं 3-3.5 हजारला ब्लाऊज जातं आरीवर्कचं बनवायचं घ्यायचं म्हटलं तर ते आपल्या प्राची फॅशनमध्ये 3000 तुम्हाला भेटून जाईल आरीवर्कमध्ये. साडी पण पाहू शकता, झिगझॅग डिझाईन आहे त्यामध्ये, बॉर्डर पण पाहू शकता. आणि मेन म्हणजे याचा ब्लाऊज बघा तुम्ही, ब्लाऊज पाहू शकता, आरीवर्कचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज तुम्ही बनवायला जाल तर हा ब्लाऊज नुसता 3-3.5 हजारला तुम्हाला बनवून कारागीर बनवून देतो. तर आपल्याकडे असे पॅटर्न आरीवर्कच्या ब्लाऊज सकट 3000पासून स्टार्टिंग आहे, 2500 3000पासून स्टार्टिंग आहे पॅटर्न. प्रत्येक पॅटर्नची प्राईज अलग अलग आहे, पॅटर्ननुसार आहे. काहींची 4 आहे, काहींची 4.5 आहे, काहींची 3 आहे, काहींची 2500 आहे. आणि प्रत्येक पॅटर्नवरती 10 ते 15% डिस्काउंट पण दिलं जाईल तुम्हाला. नेहमीपेक्षा थोडा युनिक कलर आहे, निऑन कलर आहे. हे बघा, थोडी युनिक डिझाईन दिलेली आहे, पाहू शकता. बॉर्डर पण, बॉर्डरला लेस पण दिलेली आहे त्यामध्ये. पदर पण पहा तुम्ही, पदर पण सुंदर असा पदर दिला आहे त्याला, सेल्फ टाईपमध्ये पदर दिलेला आहे. आणि ही जरी पण नवीन जरी आहे, गोल्डन जरीपेक्षा थोडी वेगळी सिल्वर जरी आहे. पूर्ण स्टोनचं काम केलेलं आहे. आणि बुट्टी आतमध्ये पाहू शकता, फेडवर्कचं काम केलं आहे, प्लस बुट्टी पण आहे, बुट्टीवरती स्टोनचं काम केलेलं आहे. बॉर्डरला लास्टपर्यंत स्टोन येतं साडीला आणि कलर पण सुंदर आहे. हे पॅटर्न आपल्याकडे 3-3.5 हजारापासून अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला असे पॅटर्न भेटून जातील. हे पण पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे, ब्रायडलच्या हिशोबाने बनवलेली आहे. कुणाला जास्त टिपिकल नको असेल तर तुम्हाला सोबरमध्ये हँडवर्कचं काम केलेलं आहे, पूर्ण हाताचं काम आहे बॉर्डरला. पदरावरती पण पूर्ण हँडलूमचं स्टोनचं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पूर्ण जालचं काम पूर्ण साडीवरती आहे सिल्वर जरीमध्ये. काहींना गोल्डन जरीवरती पण यामध्ये भेटून जाईल, पण हे सिल्वर जरीमध्ये आहे. पूर्ण लास्टपर्यंत साडी भरलेली आहे. ब्रायडलला खूप छान चाललेलं पॅटर्न आहे. सोबरमध्ये सिरोस्की वर्कमध्ये हे स्टोन काय पडणारे स्टोन नाही आहेत, हेवी स्टिच केलेले आहेत असं आहे. पूर्ण हेवी स्टिच केलेले स्टोन आहेत, झिरो स्टोन येतं. पहिले कसे मोठे स्टोन यायचे ते काळे पडायचे, काळे पण नाही पडणार आणि पडणार बी नाही, असं आहे. हेवी स्टिच केलेलं आहे. हे बघा, पूर्ण साडीवरती अशी डिझाईन दिलेली आहे. आणि मेनमध्ये ह्यामध्ये एकावर एक फ्री ब्लाऊज पीस दिलेला आहे. म्हणजे ब्लाऊज तर याला प्लेन ब्लाऊज पीस आहे, त्यावरती तुम्हाला एक ब्लाऊज फ्री दिला जाईल. असा पूर्ण हेवी ब्लाऊज आहे. बॅक फ्रंट दोन्हींना डिझाईन आहे, हाताला डिझाईन आहे, बॉर्डर पण आहे. त्यामध्ये तो भरलेला आहे. दुसरा तुम्हाला सोबर पाहिजे, सोबर पण आहे.
2 ब्लाऊज पीस.
2 ब्लाऊज पीस आहेत. तर लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट करा आणि छान छान व्हरायटीचा लाभ घ्या. आणि आपल्याकडे आता मान्सून सेलमध्ये डिस्काउंट पण आहे, 10 ते 15 50% पण डिस्काउंट आहे. तर प्राची फॅशनला व्हिजिट द्या. तर आपली प्राची फॅशन ही फक्त एकच शाखा आहे, बाकी दुसरी कुठलं आपलं प्राची फॅशन ही दुकान नाही, एकच आहे, ते पण दादर ईस्ट दादर स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावरती. तर तुम्ही नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या.
तर तुम्ही बघितलं असेल, दादांनी तर तुम्हाला सगळंच सांगितलं आहे. जूनपासून 15 ऑगस्टपर्यंत हा धमाकेदार सेल आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सगळ्यांना ते विनंती करते की तुम्ही इकडे या आणि या सेलचा फायदा घ्या. आणखी खूप छान छान साड्या आहेत आणि खूप कमी रेटमध्ये आहे. तर लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा, या धमाकेदार ऑफरचा फायदा घ्या.